विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोर्‍हे यांचा अवमान केल्याबद्दल विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निषेधार्थ आज शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी Kolhapur आत जोरदार निदर्शनं केली. दानवे यांच्या विरोधात घोषणाबाजी करून कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी चौक दणाणून सोडला. सध्या राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. दोनच दिवसांपूर्वी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यात सभागृहात जोरदार खडाजंगी झाली. त्यानंतर मंगळवारी अंबादास दानवे यांना सभागृहातून पाच दिवसासाठी निलंबित करण्यात आलं. या वादाच्या वेळी दानवे यांनी विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोर्‍हे यांच्याशी सुद्धा हुज्जत घातली. त्याबद्दल आज Kolhapur आतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शनं केली. दानवे यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा तसंच सभागृहाची जाहीर माफी मागावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी अंबादास दानवे यांच्या प्रतिमेला जोडे मारले. या आंदोलनात सुजित चव्हाण, शिवाजीराव जाधव, पवित्रा रांगणेकर, पूजा भोर, मंगल कुलकर्णी, पूजा कामते, ॲडव्होकेट अमोल माने, दीपक चव्हाण, कपिल नाळे, अवधूत घाटगे, किरण पाटील यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.